वाजले किती?
एक वाजले आई.
हा, मग आवरा आवरा जेव ना.
नको आता.
जेवणा मग बरोबर.
लगेच येतं मग आता अंग धुल्या ना म्हणून जेवण वाटत.
आज सोमवार, एकादश, संकष्टी, मंगळवार, सोमवार, गुरुवार.
हा. नसाल. <laughs> एवढे उपास असतात आईला. <laughs> तुला बघत आलं बरं कधी आला याला कधी घातला या काकड्या रात्री ना खाल्ली मी एक काकडी खत. So hey guys, good afternoon. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. जस्ट मॉर्निंग झाली, आंघोळ केली आहे. भाई असं असं शर्ट घातला एकदम टाईट टाईट, इस्त्री केली म्हणून तर कडक कडक वाटतं थोडं, पण पुढे शर्ट आहे ना असं वाटतं थोडे. आणि गाडी तर माझी भाई एवढी माखली आहे, दोन तीन दिवस तर काय ब्लॉग आधी मध्येच टाकतोय काय नाही, पण गाडी मात्र केवढी माखली बघा, काहीतरी उडली आहे याच्यावरती बघा. भाई कुठचा मिस्त्री आलता पेंटिंग करायला का माहिती. जुली बघ कुठून निघली गाडीच्या खालच्या. जुले गुड मॉर्निंग.
अरे मेले, यो को गुड मॉर्निंग करता टाइम है के? जा तिकडे मर जा.
मग मी चाललो, भूक लागली तर मला रास. आईने केव बनवले बघून दे. या आईने चपात्या आणल्या. चपात्या का का आई?
चंदीन खाणार चांगला.
चहामध्ये खायचं चपात्या?
हम्म तुला पटकन पटकन.
गरम गरमच आहेत. जावाला का बनवले?
डाळ भात, आज गुरुवार, भाजी बटाटा मुगाची भाजी, आंब्याचा लोणचा.
बघ मला
जा मस्त गुरुवार आहे ना, जन्मदिवस आहे तुझा.
मग भाजी खाऊ.
हा चपाती खा.
ठीक आहे. आईने आता चपात्या बनवल्या आणि मला सांगता भाजी खा. मला आई एवढ्या प्रेमाने सांगते ना भाजी खायला, कारण की तिला माहिती आहे याच्या अंगावर काटे आहेत आणि भाजी बोलल्यावर मग लगेच सांगते तुझा आज जन्मदिवस आहे गुरुवार. <laughs> काय ना काय सांगते मग मला. त्या साईडला डाळ बनवली आईने, भात असेल, मुगाची भाजी, आंब्याचं लोणचं. तर गाईस कालू बघा कसं माझ्याकडे बघतोय. कालू बघ <laughs> समजतंय समजतंय आमच्या कालूला. कालू आली कालू. जुली पकड कालूला, कालूला पकड, कालूला पकड, कालूला पकड, कालूला पकड.
अरे नको ना रोशा मस्ती करू नका मारतो तो.
आईला नका मारता का तो? नका मारता कालू जुलीला. तर गाईस आता तर आपण जेवत ना काय दुकानावरती जातो, कारण की मी आता आंघोळ केली आहे नाही आणि मग आपल्या एक लाख रुपये काढले आणि ते माझं
एक लाख तुला मी ऑनलाईन देता ना, मला कॅशची गरज होते.
दे चल एक लाख कॅशची गरज होती मग माझ्या अकाउंट माशा काढायचं का?
फोन कर कुठे गेल्या
ए वहिनी सांग नवऱ्याला का पण पैसे काढतो माझ्या अकाउंट माशा, आताच सांगता नाही तर उठाले का?
मला डायरेक्ट
<laughs>
याचा अकाउंट कसला अकाउंट? मी मी बँकेत गेलो, माझ्या अकाउंटवाले मी पैसे गेलो, तुझा का संबंध आहे लढते?
थांब जाता पोलीस स्टेशन मध्ये.
जा ना बघा अकाउंट माझा. हो लागत.
याच्या अकाउंटला पैसे आहेत भाई, काय पण करतो भाई. थांब याच्या उपकट घंटा घंटा. ठीक आहे.
वाजले किती?
एक वाजले आई.
हा मग आवरा आवरा जेव ना.
नको आता
जेवणा मग.
बरोबर.
लगेच येतं मग. आता अंग धुल्या ना म्हणून जेवण वाटत.
हा.
हा, लगेच येता ना दोन अडीच पर्यंत दुकानावर. इथंच चालले, गावात चालल्या, एक तासाने येतात. तर चला गाईस, निघूयात आता. आज पण स्कूटीवरती जाऊ, पण स्कूटीवर जायला भाई बाहेर आवरा ऊन आहे ना का निघू पण ना वाटत. हे बघ, <laughs> तुला कोण घेऊन चालले पण?
मी पण आल्याशिवाय राहणार नाही रोशिया, येईन मी.
तुला नाही घेऊन चाललो, उतार गो. इंग्लिश समजते.
इंग्लिश नाही समजणार का? रोशन संतेने इंग्लिश शिकवले, मग इंग्लिशच समजतं मला, समजला का?
जुली लय डेंजर आहे, फिरायला पाहिजे हिला नुसता गाडीवरती. लय दिवस झालं फिरवलं नाही का जुली? जुली मी मी दिसल्या कुठं पण निघतंय आणि भरपूर दिवसानंतर स्कूटी काढतोय ना की जुली निघालीच पाहिजे. नको हिला नको घेऊन जायला कामात आपल्याला. काय तू सेकंड दे मग, सेकंड दे मग आईला. सेकंड विकेंड सगळा तिथं पण जा यायचा तुला. बाई जुलीला कशी तरी समजवली, आता गेले. बाय बाय. ए चल गो गो. ऐकत नाही. चला निघूयात. तर गाईज गाडी पार्क केली आहे, दुकान आपला वरती आहे, जाऊयात आता लगेच. फर्स्ट फ्लोअरला कोलेगावला आपला दुकान आहे. जे नवीन सबस्क्रायबर असतील त्यांना नक्की व्हिजिट द्या. डोंबिवलीमध्ये कोलेगावला आपला एक शॉप आहे. सो दुकानावरती आज नवीन आर्टिकल काय आले ते तुम्हाला पण दाखवतो ब्लॉगमध्ये आणि मग निघूयात आपण. थोडीफार ॲडव्हर्टाईज करायची आपल्याला, कारण की जय- कारण की भीम जयंती येते आणि जयंती यावेळी भरपूर जोशाने साजरी झाली पाहिजे. दुकानामध्ये असे मस्त मस्त आर्टिकल आणलेत ना, कारण की भीम जयंती आणि बाबांची जयंती मात्र यावेळी एकदम जोशात साजरी झाली पाहिजे. काय बोलतो तुषार, झाली पाहिजे का नाही?
एक नंबर झाली पाहिजे, त्यासाठी आपण शर्ट आणलेले पाहू शकता तुम्ही.
शर्ट बघा भाई, काय असणार आहे, काय क्वालिटी असणार आहे, काय काम असणार आहे. मार्केटचे शर्ट आपण ठेवत नाही भावा, ठेव खालती ठेव. आपण स्पेशली हे अं, हे केलेत, अं, बनवलेत, मॅन्युफॅक्चरिंग केले स्पेशली, कारण की आपल्याला क्वालिटी एवनच लागते. शॉपला या क्वालिटी चेक करायची असेल तर, आणि जर माझ्यावरती भरोसा असेल तर बिंदास ऑनलाईन मागवा. फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णवला हा शर्ट असणार आहे. लवकर लवकर मागवा, कारण जय भीम जयंती यावेळी एकदम जोशात साजरी झाली पाहिजे. या साईडला कुर्ता बघू शकता, फक्त आणि फक्त फोर फिफ्टीला कुर्ता असणार आहे हा. चेक करू शकता का असणार आहे. आणि छोट्या मुलांमध्ये सुद्धा हे कुर्ते तुम्हाला अवेलेबल भेटणार आहेत. बावीस नंबर, चोवीस नंबर, सव्वीस नंबर कुर्ते भेटणार आहेत. आणि एम टू डबल एक्सेल पर्यंत शर्टामध्ये साईज असणार आहे. आणि पायज कुर्ता विथ पायजामा तुम्ही घेताय तर फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णवला आणि ओनली कुर्ता चारशे पन्नासला. तर लवकर लवकर शॉपला व्हिजिट द्या. भरपूर सारा आपण स्टॉक मागवला आयक्रोमेन्सवर पनवेल, आयक्रोमेन्सवर डोंबिवली. जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर टाकायची असेल तर आता लवकरात लवकर टाका, कारण की लवकरच भीमजयंती येते, त्याच्यामुळे तुम्हाला लवकर भेटावा म्हणून मी सांगतो की आता ऑर्डर टाकू शकता तुम्ही दिलेल्या नंबरवरती.
लवकर लवकर जावा, व्हॉट्सअप करा, स्क्रीनशॉट काढा आणि लगेच ऑर्डर करा भाई. स्क्रीनशॉट पाठवायचा फक्त तुम्हाला व्हॉट्सअपला, बाकी काय नाही करायचं. तुम्हाला कॉम्बो भेटणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पन्नासला तुम्हाला हा कॉम्बो देतो आपण भीम जयंती निमित्ताने. आणि हा जेन नाईनचा कॉम्बो लेडीजसाठी भरपूर मागणी होती, हा लवकर तुम्हाला भेटणार नाही कुठे, पण आयकुरा मेन्सवेअरनी हे आता अवेलेबल केलेत. हा तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त तेराशे पन्नास रुपयाला मंडळी, with all over India delivery एकदम फ्री असणार आहे. लवकर लवकर ऑर्डर टाका, ह्या रेटमध्ये तुम्हाला कोणच देणार नाही. आणि या साईडला चेक करू शकता, हा एक कॉम्बो असणार आहे. वेगवेगळे कॉम्बो भरपूर सारे आपल्याकडे अवेलेबल आहेत डोंबिवलीच्या शॉपला, पनवेलच्या शॉपला. लवकरात लवकर व्हिजिट द्या. शॉपवरनं निघतो आपण आणि शॉपिंग पण केली ऐकुरा मेन्सवेअरने. भाई किती आले?
तर झाले आता दोन हजार झाले, ते दोन पॅन्टी घेतल्या दादानी.
हा
आता दादाला कमी करून दिले. दादा, कसे वाटले तुला कपडे?
चला भाई, एकदम कडक होते आणि ऑर्डरचा शर्ट होता सो आलाय. ठीक आहे, निघूयात आता. तुषार ध्यान दे नीट, पैसे कापाला.
हा हा.
हा चला तर गाईज आता घरी जाऊयात. जस्ट आलो घराच्या इथे. भाई कसला ऊन लागतंय, घालवली चावी. भाई चावी घालवली, बंटीला बोलवलेला मी चावी घेऊन यायला. स्कूटी चावीच कुठे गेले दुकानांच्या का माहिती. गेली काय तुला घेऊन नाही गेलं ना मी? आ? आ? तुला घेऊन नाही गेले ना? आ? आ? तुला घेऊन नाही गेले ना? गाईज आज जेवायला आहे, बघू शकता या साईडला कांद्याची चटणी जी आई स्पेशल बनवते. कांद्याची चटणी मुलं मी एवढं जेवू शकतो, नाही तर जेवत पण नाही. या साईडला लोणचा दिलाय आणि थोडीशी भाजी. या मग जेवायला वाजले तीन, थोडासा लेट लेट नाही पण मात्र भूक लागली बरोबर टायमाला, तर जेवतो आता. तर भाई मी आलो बाजारामध्ये. बघा आमच्या इथं गुरुवारचा बाजार लागतो केवढा मोठा. हो भाई, सगळे कोरेगावचे पब्लिक येते गुरुवारी इथं शॉपिंग करायला, तुम्ही पण येऊ शकता. आपको दिखाता हूँ, रुको. कैसा है जीन्स पॅन्ट? आईला <laughs> बघा आज आलो मी नाक्यावरती तर बोललो आपला मच्छी शॉप इथंच आहे. मच्छी शॉपच्या बाजूलाच आपला बाजार लागतो गुरुवारी फक्त का. तुम्हाला जर यायचं असेल तर या, भरपूर काय घ्यायला भेटतं. आमच्या आई गेले बाजारात तांबोटी घ्यायला, कुठे गेले का माहिती, गवसता तांब कुठे गेले रे आई? सरळ गेले असं थांब आईला बघता कुठे गेले. तुला काय तर लावून द्याव का बाजारात कांदे बटाटे
गेलो तिथे बोल. कांदा बटाटे नको, तर भारी आता ब्रँड पाहिजे, ढोकळा पाहिजे आपल्याला.
काय पाहिजे तुला?
ए लाले लाले कलिंगड का तू लय जोर जोरा रोकन.
आई या <laughs> कशी शॉपिंग करते. <laughs> तुला बघत आलं बरं. कधी आला गेले कधी घातला या काकड्या? रात्री ना खाली मी एक काकडी, खत पण नाही कोणी आवऱ्या, फ्रीज मध्ये पण पडल्या चार पाच.
तुझी सगळे ना कोणी वर तू राखीने बरोबर तो काकडी का
हा एक काकडी खाली राहते ना मी.
कुठलं
<laughs>
भाजी?
दे नाही दादा दे. अजून काही न्यायचा का? हा झाला. आई का जास्त घेतच नाही बाजारांच्या, हो तरी आली तर काही ना काही घेत राहते. आता घेतले नाही बघ काकड्या आणि अद्रक बिद्रक घेतले. ठीक आहे, आज मी लय खुश आहे पण. आई वन का का हा चल मग.
वन.
<laughs> तर काहीच माझी जिमची तयारी चालू झाली. आता मी घेतली बॅग वगैरे एकदम कडक मध्ये. आई जाऊ जिमला? आई पण बोलली आज जिमला जा. जस्ट जिम वरून आलोय आणि येताना मी घेतले दोन शोरमा, एक वहिनीला एक मला. एकदम कडक शोरमा दोन. आई तू खाशील शोरमा?
नाही.
तुम्ही क करायला घेतली या भाजी
गुरुवार ना आज.
म्हणून मी शोरमा आणला. तुम्ही मला नीट खायला पण देत नाही एक दिवस पण नीट.
हम्म.
मग रोज भाज्या भाज्या खाऊन वैतागल्या मी. कालचे मग
रोज भाजी का आता काय नाही चिंबोऱ्या खाल्या ना.
कालच्या चिंबोऱ्या खाल्या,
मग आता हट ना तू ते चिंबोऱ्या.
चिंबोऱ्यात
मग हट ना फिरी सांग खस का ना तू.
आज नको खायला ना,
आज नको का, आज गुरुवार आहे.
आज गुरुवार पण आणि अजून काहीतरी आहे ना आज.
दुसरं कर आता ते ना तो हंड्यात तो झाली बस.
<laughs> आता शवर्मा आणले, खायलाच लागेल, टाकून तर ना देऊ शकत का बोलता आई. बाय शोरमा मस्त लागतोय पण ले तिखट आहे.
खा रे बा, बस ना खा.
दा शोरमा खायला. आमच्या आई शोरमा ना खात, आमच्या बाहेरचं काहीच नाही आवडत. आई तुला आवडतं?
नाही रा गुरुवार आहे चाली यार आज का.
तर काही आता बसलो मी जेवायला. सो आज तर सगळेजणांचं जेवण झालं, कारण की त्यांनी भाजी खाल्ली आणि मला भाजी तर जात नाही माझ्या पोटात, म्हणून मी वहिनीला अंडे सांगितले बनवायला. सो भुर्जी बनवली अंड्याची, पटापट जेवण करून घेतो. डायरेक्ट टोपानं जेवायला घेतले, कशाला बरं बाणी माकवाची पोकाट, मग डायरेक्ट टोपच घेतला. एकटाच आहे ना खायला, म्हणून बोललो खाता आता, चला तर जेवण करून घेतो. जेवण केलंय, मस्त जेवलो भाई. अंड्याची भुर्जी होती म्हणून जेवण तरी गेला. आणि आजचा ब्लॉग तर आपण इथेच एंड करणार आहोत. एकदम नॉर्मल नॉर्मल ब्लॉग केला, कारण की जेवढ्या कामामध्ये बिझी असतं त्याच्यामुळे ब्लॉग प्रॉपर शूट करता येत नाही. पण जेवढा पण केला I hope तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. या साईडला आमच्या आईने घेतले भाजी खायला. आई कसली भाजी बनवली त्यांनी ग?
बांधत
पालक आणि शाकटाई शेंगा बनवल्या नाही बघ.
तुला वर वताना खा.
कशी जेवतं का माहिती आई. हा आईला अशा भाज्या बिज्या, आईला दोनच फक्त वार असतील खायचे, नंतर सगळे उपास असतात, सगळे उपास आमच्या आईला.
एकादश, संकेती, मंगळवार, सोमवार, गुरुवार.
<laughs> एवढे उपास असतात आईला. आईसाठी एक लाईक करा आज बाई. भेटूयात अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.